हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं नाही झालं अजून जेवण. हे काय आज केल्यात भाकरीचं तुकडं, पोरीचं चालल्यात खायचं.
मामानं मावशांनी या सगळ्यांनी जेवायला. किरण दीदीने केल्या तुकडे.
भाकरी होत्या शिल्लक. चहा सांडलेला इथं पाणी टाकून पुसायचं तरी चिकट झार लागत या. हा का तेवढं बी कळत नाही. ही पोरगी जरा लय रगील झाली आहे ही. हिला जरा हाताखालून काढावी लागल. ही पोरगी जरा गंडरलेवानी करते. मग अशी फुलपात्र भरून चहा सांडला. हा जरा हाताखालून काढावी लागल तिला. सकाळच्या शिल्लक होत्या भाकरी, त्याचाच तुकडं केलं तर हे काय भाकरीचं हिरवी मिरची टाकून भारी केलं तुकडं. पिलीनं केलं तर पियाने. हे काय गार जरा आमच्याकडं 2 दिवस झालं जरा कमीच वाटतंय बरं का. तर चला भावा बहिणीनं, जानवस घर, जानवस घर कसं, जानवस घराची साफसफाई चालली आहे. होय चल येते का? जानवस घराची साफसफाई चालली, बघू साफसफाई चालली नवीन. आता एक आपल्या शेजारी घर होतं ना, त्या घरात आता ऑलरेडी नवीन सदस्य राहण्यासाठी येणार आहेत. म्हणजे आल्यावर तर दिसलच तुम्हाला, दाखवते मी. हो का आपल्या शेजारच्या घरात आहे का लग्नासाठी घराची साफसफाई सुरू आहे. तर चला, अंधार दिसतोय. चल यायचंय ना, चल. लागी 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 लागी.
अंधारात हो का इथं दिसत नाही काय. इकडून ये आपे, इकडून ये,
हं? तुझ्याकडून का?
इकडून ये. इथं वायर आहे. इकडून ये, इकडून ये.
कुठून?
ही माया महाग ये,
हा.
इकडून ये हळूच. झालं का र? झाले का सगळी साफसफाई?
हा, झालं का धुवून काढले मामी?
आता बाहेरचं पण आहे ना सगळं.
हा.
आज आज काय तुम्ही झोपायचंच नाही बाबा, जागरण करायचं.
हा ना, उद्या परत कामाला जायचंय.
हा, तर सगळी साफसफाई झालेली आहे नवीन घराची. आणि नवीन घराचं आगमन झाल्यावर तर तुम्हाला दाखवेनच मी भाऊ बहिणींनो, काय टेन्शनच नाही. जावाय करत्या साफसफाई. होय जावई?
बोला सासूबाई.
हा सासूबाई बघा, आता मामीची सासूबाई झाली आहे का? हा, जावायांची साफसफाई चालली.
मग तू जावाय म्हणल्यावर <laughs> काय म्हणतात?
मग आता आमच्या जावायांचं आगमन होणार आहे इथं.
मामी, आतून रूम बघा ना.
हो. हा, आतून येऊ का बघायला?
आतून रूम बघा ना.
बर हो, एकदम फ्रेश झालेली आहे. चला, एकदम फ्रेश, एकदम भारी, चकाचक टकाटक.
कसं वाटतंय आता?
आणि घडीतच वळणार आहे. फॅन आहे ना?
हा हा.
फॅन आहे ना? फॅन आणून लाव.
मी म्हणलं थोडं सामान लगेच आणून ठेवलं असतं.
सामान आण ना मग, पण ती फॅन आहे ना, फॅन फॅन घेऊन ये आणि फॅन तिथं लाव, लगेच सगळं वाळल आणि तू सामान आणायला चालू कर.
आहे का? हम्म. हा, तसंच करतो.
हा, फॅन आणून लाव इथं, म्हणजे आहे ना सगळं वाऱ्याने असं वाळल ती लगेच. हम्म.
किती भारी झालं हे.
आहे का नाही?
हा, बघा कस काय वाटतंय टकाटक जावयांचं घर. जावई. हा नाही, जावयांची एंट्री नंतरच तुम्हाला सगळे दाखवीन.
हा.
पण कसं आहे, नंतर जावयांना दाखवीन. आता जावयांना लय काम आहे ना, त्याच्यामुळे आता नाही दाखवणार मी. आता जावयांनी घर साफसफाई केलेली स्वच्छता दाखवणार आहे. आणि परतच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसणारच आहे जावयांचं आगमन इकडं झाल्यावर तर.
आता हा.
हा, आता जावई येतच आहे.
आता काय इथून इकडेच आहे. मामीला आवाज दिला तरी पण काय.
हा हा, आता तिथं खिडकीतून म्हणलं तरी तुम्हाला जावाय दाखवणार मी. हो का जावाय जेवत्यात म्हणून टेन्शन घ्यायचं कामच नाही.
हं. आवाज दिला एक की हा जेवतोय जेवतोय मी.
हा, तर काय कर आता, ती ही घेऊन ये फॅन.
फॅन आणतो.
फॅन घेऊन ये बर
निर्म्याने धुतलंय ना.
हा.
का.
हम्म.
आधी काय वास बघ बरं आता कसा येतो घरात.
काय झालं मामी तिथे ना इतकं काळ झालं ती.
घर बंद असलं ना की वास म्हणजे वेगळाच त्याच्यात ही येत.
हम्म.
हा, त्या दिवशी लय घाण वास येत.
ज्या जास्त दिवस बंद असल्यावर त्याच्यात कसं आहे, कुठं किड माकडं काय मरून पडलेलं असतात.
हम्म. हम्म.
पण आता त्याची स्वच्छता केल्यामुळे ना फरक पडला. आता वास कसा येतोय घरात?
आता मस्त निर्म्यासारखं.
आता 2 दिवस आवाज घुमणार त्याच्यात.
हा.
ज्यावेळेस तू पसारा टाकशील ना आता त्यावेळेस एकदम टकाटक क्लिअर.
हा.
आणि पहिल्यांदा तर आता ही कर की फॅन आण तिथं बोर्डाला लाव आणि ही वाळल तर तुझा पसारा आणूस तर 2च मिनिटात वाळून जाईल हे सगळं.
हम्म. हे काय तर कोपऱ्यात लावतो.
हा, आणि ही बल आहे ना, मग पसारा लावला ना तू घरात की मग ही बल बाहेर सोड सगळा आणि मग बाहेरचा क्लिअर करून घे.
हा. सगळा ना.
उद्या तू आहे ना 12-1 वाजेपर्यंत तर लय टकाटक होईल.
अयो आजच
हा,
होईल का?
जागरण करायचं रात्री.
मग जेवढं तू लवकर म्हणजे जेवढं आणि संध्याकाळचं काम उरकतं, दिवसा काम उरकत नाही.
कामावर जायचं परत.
हा, म्हणूनच म्हणते उद्या तुला कामावर जायचं असेल तर संध्याकाळच तू टकाटक मध्ये कर, एकदम टकाटक होईल. कपडे पिपडे अडकवायला टकाटक मध्ये आहे.
हम्म.
कपडे सुद्धा आणून लटकवून दे. हो डायरेक्ट.
डायरेक्ट.
हा, नुसती गुंतवायच्या त्याच्यात.
त्याला काय ते?
तुझ्या मम्मीचा भार कमी होईल बाबा, नाही तर तिला एकटीला करावं लागेल तू गेल्यावर.
हा.
तर कसं वाटतंय भावा बहिणीनं, नंतर पसारा टाकल्यावर तर दाखवीनच.
खरं तर राहू दे इथंच हा.
हा, राहू दे.
ते
फॅन लावल्यावर बघ लगेच 2च मिनिटात वाळल ती. फॅन टाकते तर फॅन
कुलूप लावावं लागेल ना.
कुलूप नको लावू, राहू दे उघडच, कुठं त्यात पसारा आहे. फॅन टाक आणि मग पसारा आण. फॅन लावा आधी तिथं. हो का?
ते जाता जाता बादली नाही.
कोणची?
आपल्या वाली बाजूला
हा, ती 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 जातो घेऊन आता.
हिथून जात, हिथूनच जाणार ना.
हम्म.
वायर आहे.
मम्मीला घे जोडीला.
इकडूनच जातो.
मम्मीचं झालं असलं ना.
इकडूनच चला.
हा
इकडूनच चला.
पिले आपे वायर पक. मम्मीला नाही दिसायचं र अंधारात, नाही तर तिने तुला करू लागले असते. हे आपलं घर आहे.
हा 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 फॅन लाव आणून, फॅन वाढल घर. हो का? झालं का? लाईट फीट लावली टकाटक मध्ये, मस्तपैकी स्वच्छता केली घराची. आता नवीन घरी आगमन होणार आहे ना. होय अपूर्वा?
हम्म.
हे काय बरं आहे का तुझं?
बरं.
हं?
हम्म.
बरं वाटतंय पोरीला आज.
ती सर्दीने फक्त डोकं दुखतंय.
सर्दी असल्यावर तसंच असतं. सर्दी झाल्यावर आता त्या मोठ्या पोरीला पण झाली ना. गोळ्या खाल्ल्या का तो?
काय ध्यानच नाही, शाळेत बी नव्हतं नेल्या गोळ्या.
हा मग आम्ही खाऊ का तुझ्यावरच्या?
अगं ध्यानच नाही माझ्या.
नक्कीच म्हणलं खाऊ का आम्ही? थंड कमी आहे जरा बरं का आता. ए बायडा ते, बायडा ते ये ना, जा ग बायडा त्या कुंड पात घेऊन येते मग.
आता खाल्लं.
अ का आपीला लावून देते पात न्यायला. पात आणली तिने हिरवी, आपीला लावून देते काय बायडा त्या पात न्यायला. हा काय म्हणते? अग आपीला लावून देते मी पात न्यायला. हॅलो हॅलोच म्हणते. बायडा ते ये ना घडीभर. पात न्यायला आपीला लावून देते म्हणलं, ये म्हणलं इकडं. हा ये मग, येते घेऊन ये, ये राहू दे.
ए,
ती काय इथंच बसतो. आज काय मी म्हणजे भाकरी होत्या शिल्लक, त्याच्यामुळं काय मी स्वयंपाक नाही केला भाऊ बहिणींनो.
मग फुलं किती छान आहे.
हा गुलाबाची फुलं. तर ती काय केलंय, सकाळच्या भाकरीचा चिवडा केलाय, बघितला तुम्ही तर. टोम्याला भाकर आणून टाक, टोम्याला भाकर आणून टाक जा, खाईल.
हं?
टोम्याला येड्यावाने करतोय, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. हो का? ही लय दिवस झालं आमच्या इथं, म्हणजे तुम्ही तर बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये तर दिसतच असेल तुम्हाला, प्रत्येक वेळी ही घर दिसतच असेल. ती घर आता तिथं राहायला येणार आहे, जावाय राहायला येणार आहे तिथं. <laughs> वरमाय वर काय वरमाय वरबाप येणार आहे ती. लय दिवस बंद होतं ती घर. ते काय लाईट ही जोडलेली आहे. बायडा आत्या येईल बसायला आता, बायडा आत्या बी. तुमचं दाजी काय आलं नाही तर अजून कामावर ना?
जेवण पण नाही झालं भाऊ बहिणीनं माझं, जेवायचंय. चला म्हणलं जेवण जेवण काय आता मला भूकच नाही बरं का. मी दुपारी खाल्ली होते, गोळ्या खायच्या होत्या मला, त्याच्यामुळे मी खाल्ली होती अर्धी कोर भाकर. हा दी आता कसा खातोय बघ की ते.
भूक लागली त्याला.
हा मग भूक लागली तरच त्याला भाकर द्यायची, नाही तर आहे ना अशी जर भाकर टाकली ना की मग तो खात नाही भाकरी.
ते आहे ना, लय भूक लागली ना त्याला, कसं काही दिलं तरी खातो तो.
हा नाही लागल्यावर भूक आहे ना कशा भाकरी अशा पडते ते खात नाही अजिबात. लय टोम्या बी आगाव झालाय, टोम्या बी लय आगाव झालाय भावा बहिणीनं, काय सांगायचं. हाय ते बरं आहे. सकाळची भाकरीचा चिवडा केल्यामुळं त्याला आता काय शिळीच भाकर टाकलेली टोम्याला. काय ग?
गोळ्या.
हा नीट खा दे ना जशा सांगितल्या तशा.
ती तिन्ही पण सकाळ संध्याकाळ खायच्या होत्या ना.
असं आता मला काय माहित डॉक्टरने काय सांगितलं तुला, मी तिथं मी नाही बघितलं. आली का बायडा त्या? आली आली,
आले आले.
ये ये ये, मी वाट बघती या.
काठी राहिली बाई बाई तिथं.
काठी राहिली
अगं ते जर घरी राहिली घरात आणली मी.
असं ना? होय.
दोन्ही हात गुतला ना.
हा हा उद्या करती बाय मस्त पैकी खाती पातीची भाजी.
आणि अशी पाच तर झटके बाटके बोलायचीच नाही बा.
असं ना? गावरांची आहे का गुलबेची?
गुलबेची.
गुलबेची आहे वय.
गावरांची आणली उद्या परिसरात.
बर बर.
सराटी कावर आणली होय.
पिया ए पिलो
ल्याव.
पियाव, पात कांद्याची कापून ठेव. तो बायडा त्याने आणली या उद्याच्याला पातीची भाजी.
मी तुझ्यासाठी आणली अगं मूठभर.
हा
मी तुझ्यासाठी आणली मूठभर.
असं ना?
आता एकटे किती करू ग कारण सांग बरं. काल भाजी आणली ती ती रात्री केली उडची तशीच राहिली ना आता उडशी केली ना.
मग काय तर. हा हा अगो बाय, आणि एवढी एवढी मला मी किती भाजी करून खायची सांग बरं.
अगं लय झाली, लय झाली तुला.
हा कशाची अजून आणणार
तुला मी आणीन. हा आणणार भाजी आणणार. जर धर बाई. मला ना आणता येईना अगं, गाडी होती बसली.
असं ना?
हम्म. उद्या पराशी आता वरत गेली ना गावरान कांदे पाच तुला कटाळूस राहणे.
हा मग आण गावरान कांद्याची.
बा बहिणी नो, तुमच्या पूनम जायला पात आणली मी आणि तरी म्हणते की गावरान नाही आणली.
हा
गुलवी आणली.
आपल्या तात्याच्या वावरातली.
असं ना. बरं, मग कसं वाटतंय तुला?
मला चांगलं वाटतंय.
ते आपलं काय जाणव काय नवीन सदस्य यायच्यात राहायला, जावा यायच्यात राहायला इथं, कसं काय वाटतंय? तुझा नाच जावाय का? हा, <laughs> कशी करते बघला होय.
हं?
तुझा नाच जावाय का?
हा.
हा.
नाच जावायचं.
खाली बस, दिस ना तू.
तर मला डोकं खाजून दे.
हा, खाजो खाजो.
बरोबर बरोबर दिसेल मग मी.
हा. बायडा त्याचा नाच जावाय आहे होय.
हा.
वर माय वर बापा, आम्ही गोड शिरा खाणार तवाच.
आम्ही तुम्हाला देणार नाहीत.
हा.
यायचंच नाही आमच्याकडं.
हा.
गेले काही चार लावणी.
येईल की, यायचा की पसारा ठेव लावायला.
आता होय.
हा.
बरं आहे का?
ते ना आणून लाव म्हणलं, ती वाळल म्हणलं कोबा, आणि म्हणलं आण हळूहळू हळूहळू पसारा. तर चला भाऊ बहिणीनं, बायडा ते आली बसती आता, बायडा ते बरोबर करते गप्पा छप्पा. घ्या सगळ्यांनी, जीवन आली ती हाय का?
पण चिया पाणी करीत नाही तुमची पूनम ताई मला.
आणि केल्या पी म्हणलं तर पेत नाही बायडा आत्या होय.
आता आपल्या पिलीच्या लग्नात मी सवतीच करलो ही आजचीर.
हा, हाय का? दोन आज चिर घ्यायचं तुला, दोन आज चिर घ्यायच्यात बायडा त्या. हा, काय म्हणती बघा हा.
बा बहीण, तुमची पूनम ताई ना मला रोज शेतीची मारीती.
हा हा ना आमच्या टाळक्यात, हा ना आमच्या टाळक्यात. ती म्हणती रोज मला शिव्या देते हानी तीन मारिते, आता कशाला मारू? हा, आणि पिलीच्या लग्नात मी आज चिरच दोन घालणार अन मी चारच घालणार अन. आता खरंच संगच ही दोन तीन लुगडी नेसल का?
मग?
हा?
मग?
खरंच नेशील का दोन तीन? हा.
मग काय तर.
बघा आता म्हणती दोन तीन नेसन लुगडी, काय बोलती.
बा बहीण नो, माझी पांडुरंगाची माळ किल्ल्यात गुतली तरी मला काढता येईना.
<laughs> कसं काय करायचं, कसं करायचं भावा बहिणींना? पांडुरंगाची माळ किल्ल्यात गुतली म्हणजे पांडुरंगाच्या माळाने तिच्या किल्ल्यात सांभाळायला दाबून धरल्या त्या, पडू नाहीत कुठं म्हणून.
तिची कुलपाची चावी.
या कुलपाची चावी आहे तिची. तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ.
काळजीने खा, काळजीने राहा.
हा, काळजी.
तुमचं कालन मला पोहोच होऊन द्या.
हा, ह्याने कुरिअरने कालवण पाठवा, बायडा त्याला भूक लागली या. चला बाय बाय सगळ्यांना.